तर मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत पाच July रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर monsoon ची जी अक्षयरेषा आहे तीही अजून हिमालयाच्या पायथ्याशी राहण्याची शक्यता, म्हणजे हा आठवडा जवळपास या पा हिमालयाच्या पायथ्याशी राहील, त्याच्यानंतर तो दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे. तोपर्यंत राज्यात monsoon चा paus आहे तो कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र जो पश्चिम किनारपट्टीचा जो भाग आहे संपूर्ण याच्यामध्ये ऑफशोर टेम्परेचर तयार होत आहे, ही ऑफशोर टेम्परेचर अजून इंटेन्सिफाय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीवरती पावसाचं जे वातावरण असेल ते दमदार स्वरूपाचं आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा खास करून विचार जर केला तर सर्वप्रथम कोकणाचं जर पाहिलं तर कोकणाचा जो दक्षिण भाग आहे म्हणजे रत्नागिरीचा दक्षिण भाग, रत्नागिरी, लांजा, राजापूर, पाचल, देवरुख, गुहागर, याचबरोबर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर जो उत्तरेला जो भाग आहे अलिबाग, रोहा, माणगाव, मनसा, मंडणगड, ते याचबरोबर खेडचा भाग असेल, महाड, वे पेन, पा खालापूर या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर ठाणे, वसई, पालघर, तलसारी, जव्हार, मोखाड, शहापूर, मुरबाड, उल्हासनगर असेल, Mumbai शहर असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. याचबरोबर वाडा, भिवंडी, ठाणे, पनवेल, कल्याण आणि नवी Mumbai या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सं पश्चिम Maharashtra चा जर विचार जर केला तर जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्येही मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याच्यामध्ये कोल्हापूरचा जर विचार केला तर शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड या भागामध्ये मध्यम सरी, याचबरोबर द जो प पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. सांगलीचा जर विचार केला तर सांगली जिल्ह्यामधील शिराळा, वाळवा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर तासगाव, खानापूर, आटपाडी, कवठेमहांकाळ, मिरज या भागामध्ये ढगाळ वातावरण, एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. जतचा विचार केला तर जत आणि कवठेमहांकाळमध्ये पावसाची शक्यता ही फार कमी आहे. या जर सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूरचा उत्तरेकडील भाग असेल करमाळा, माढा, मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर बार्शी या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. साताराचा विचार जर केला तर वाई, महाबळेश्वर, पाटण, कराड या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर वडूज, सातारा आणि वाई या चा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर शिरवळ, फलटण, दहिवडी या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. झाला तर एक ते दोन ठिकाणी पाऊस राहणार, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहणार आहे. याचबरोबर पुण्याचा जर विचार जर केला लोणावळा, खंडाळा या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये मध्यम स्वरूपात paus पडू शकतो. त्याचबरोबर पुणे शहर, राजगुरुनगर, घोड, शिरूर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता ही फार कमी आहे. याचबरोबर अहमदनगरचा विचार केला अकोला, संगमनेर, राहुरी, याचबरोबर पारण पारनेर हा जो पश्चिमेला भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरण आणि एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, अन्यथा मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्येही जास्त पावसाची शक्यता नाही. हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, बीड, लातूर या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. याचबरोबर धाराशिवचं जर पाहिलं तर तुळजापूर, उमरगा, उस्मानाबाद, परंडा या भागामध्ये काही प्रमाणामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्येही एक दोन ठिकाणी म्हणजे कन्नड, कोल्हापूर, औरंगाबाद, गंगापूर, पैठण या भागामध्ये ढगाळ वातावरण व विखुरल्या स्वरूपामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमधील जो उत्तरेकडील भाग आहे नंदुरबारचा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी, याचबरोबर जळगावमध्ये हलक्या सरी, याचबरोबर नाशिक, धुळे या संपूर्ण भागामध्ये हलक्या सरी पावसाची शक्यता आहे. काय भागामध्ये मग ढगाळ वातावरण राहणार आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भाचा जो अति उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी, याचबरोबर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर तर उत्तरेकडील भाग या भा भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर दक्षिण जो भाग आहे सिंदखेड राजा, लोणार, रिसोड, वाशिमचा रिसोड, वाशिम, याचबरोबर यवतमाळचा दिग्रस, महागाव, पुसद, आट वणी तसेच चंद्रपूर संपूर्ण जिल्हा या भागामध्ये पावसाची शक्यता मात्र कमी आहे. झाला तर एक ते दोन ठिकाणी लाईट rain विखुरल्या स्वरूपात होण्याची शक्यता. याचबरोबर भंडारा गोंदिया या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर गडचिरोलीचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही मध्यम ते हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.